किल्ला स्पर्धा बक्षीस वितरण सोहळा उत्साहात. दिवाळीनिमित्त आयोजित किल्ला स्पर्धा बक्षीस वितरण सोहळा उत्साहात पार पडला. या स्पर्धेत मुलांनी विविध ऐतिहासिक किल्ल्यांचे आकर्षक नमुने साकारून देशभक्ती आणि सृजनशीलतेचा उत्तम नमुना सादर केला. संतोष पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. प्रमुख पाहुणे म्हणून संदीप डोंगळे, विनीत पाटील, राहुल पाटील, दयानंद निकम, रोहित मानकापुरे, रवी देसाई, टायगर डोंगळे, बापू लोखंडे आणि संतोष पाटील उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना बक्षिसे व प्रमाणपत्रे देण्यात आली. या स्पर्धेत प्रथम क्रमांक व्ही टी एम ग्रुप कोळीमळा, द्वितीय क्रमांक शिवम तरुण मंडळ महादेव गल्ली, तर तिसरा क्रमांक लक्ष्मीनगरचा राजा, उत्तेजनार्थ तिरंगा ग्रुप रावळ गल्ली यांनी पटकावला. सर्व सहभागी स्पर्धकांना रोख रक्कम, प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. विनीत पाटील यांनी अशा स्पर्धांमुळे मुलांमध्ये देशभक्तीची आणि इतिहासाविषयीची जागृती वाढते, असे मत व्यक्त केले. गावातील बालकांच्या कलागुणांना वाव देणारी ही स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली.
रितिका traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल. पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.